उपमुख्यमंत्री अजित पवारांना चक्क भाजपच्या कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवलेले आहेत. जनसन्मान यात्रेसाठी जुन्नर इथं आलेल्या अजितदादांचा भाजपच्या कार्यकर्त्यांनी निषेध केलेला आहे. त्यामुळे भाजपमधली अंतर्गत धुसफूस चव्हाट्यावर आल्याचं चित्र आहे. पाहूयात. अजितदादांना भाजपकडून काळे झेंडे, दादांच्या विरोधात भाजप कार्यकर्त्यांची घोषणाबाजी, महायुतीतली धुसफूस चव्हाट्यावर. सत्ताधारी नेत्यांना विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवणं हे नेहमीचच, मात्र सत्तेत सहभागी असलेल्या आपल्याच मित्र पक्षाविरोधात निषेध आंदोलन करण्याचा प्रकार समोर आहे. पुण्याच्या नारायणगावात उपमुख्यमंत्री अजित पवारांना भाजपच्या कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवले. अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेत माजी जिल्हा परिषद अध्यक्षा आशा बुचके यांच्या नेतृत्वात भाजपच्या कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवले. यावेळी भाजप कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजीही केली आहे. संतप्त भाजप कार्यकर्त्यांनी अजित पवारांच्या कार्यक्रमात घुसण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी अडवल्यानंतर कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाली.
आम्हालाच काय, पण राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याचा फोटो नाही. शासकीय बैठक आहे, त्यांनी जाहीर करावं शासकीय काही कर्मचारी, अधिकारी, पदाधिकारी तिथे नाहीये म्हणून. आणि मग यांनी सांगावं का पालकमंत्री कशाला म्हणतात? ओ पालकमंत्री का तर कोणी जाऊ शकतं, मतदान कोणी कुठे गेलं याचा विचार न करता आजपर्यंतच्या राजकारणामध्ये जो येईल त्याला आपला म्हणेल तोच पालकमंत्री. पालकत्व घेतलं तर जिल्ह्याचं घेतलंय, मग मनही तेवढं मोठं ठेवायचं. एकच पिठ्ठ्या तो अतुल बेनके मांडीवर घेऊन फोटो काढताना सुद्धा तो आणि मी, तो आणि मी, बाबला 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 बाबला, तिकडे राहुल गांधी पप्पू पप्पू आणि इकडे हा दुसरा पप्पू तयार केलाय या माणसाने. आम्हाला मान्य नाही. त्यांनी सांगावं महायुतीशी आमचा संबंध नाही.
आशा बुचकेंना पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर त्यांना भोवळ आली. बीपी लो झाल्यामुळे बुचकेंना रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र बुचकेंनी उपचार घेण्यास विरोध केला. रुग्णालयात असताना देखील आशा बुचके यांच्याकडून अजित पवारांच्या विरोधात घोषणाबाजी सुरूच होती.
हे अजित पवारचं करायचं. 2 मिनिटं थांबा. हे अजित पवारचं करायचं. काय नाही झालं.
अजितदादांच्या निषेधाच्या या घटनेनंतर राष्ट्रवादी Ajit Pawar गट चांगलाच आक्रमक झालाय. या प्रकरणी चंद्रशेखर बावनकुळेंकडे तक्रार करणार असल्याचं Sunil Tatkare स्पष्ट केलंय. तर Devendra Fadnavis आंनी याबाबतचा खुलासा करावा अशी मागणी आमदार Amol Mitkari ंनी केली आहे.
इथला कार्यक्रम पक्षाचा असल्यामुळे खरं तर अशा पद्धतीचं निदर्शनं करण्याची काहीच आवश्यकता नाही. आज माझ्याही मतदारसंघामध्ये अनेक वेळेला भारतीय जनता पक्षाचे नेते जातात, मंत्री जातात, बैठका बोलवल्या जातात. पक्षाचे ज्या वेळेला कार्यक्रम असतात त्यावेळेला इतर पक्षांना बोलवलंच पाहिजे असं कुठे अभिप्रेत नाही. तरीसुद्धा डायलॉग किंवा संवाद करता आला असता.
भाजपच्या एक ज्येष्ठ पदाधिकारी, माझ्या माहितीप्रमाणे त्यांचं नाव आशाताई बुचके, यांनी काळे झेंडे दाखवून एक प्रकारे त्या ठिकाणी निदर्शनं केली. हे महायुतीमध्ये अशोभनीय आहे. महायुतीला गालबोट लावण्याचा हा प्रकार आहे. याबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी तात्काळ खुलासा करावा.
दरम्यान यावरून अजित पवारांना चिमटा काढण्याची आयती संधी विरोधकांना मिळाली आहे.
यात्रा जुन्नरला आहे. जुन्नरचे आमदार हे अजित पवारांबरोबर आहेत माझ्या माहितीप्रमाणे. बेनके काळे झेंडे भाजपने दाखवले, त्याच्यात नागपुरात कशा करता बोलू मी? त्यांचे प्रवक्ते आहेत ना बोलायला. आता हे काळे झेंडे का दाखवले हे आधी सांगा, काही कारण असेल ना.
काही काही ठिकाणी जे आहे काही गैरसमज झाले असतील तर ते दूर करण्यात येतील. अनेक वेळा जे कार्यक्रम जे आहेत हे स्थानिक आपल्या पक्षाचे लोक जे आहेत हे आखीत असतात आणि त्याच्यामुळे नेमक्या या काही गोष्टीच्या त्रुटी राहून जातात.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुखपत्रात maharashtra तल्या भाजपच्या पराभवाचं खापर राष्ट्रवादी अजित पवार गटावर फोडण्यात आलं होतं. आता भाजपचे कार्यकर्ते दादांच्या विरोधात थेट रस्त्यावर उतरल्याने महायुतीत वाद पेटण्याची शक्यता आहे. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुतीमधली धुसफूस बाहेर आली आहे. हे पेल्यातलं वादळ पेल्यातच रोखण्यात महायुतीच्या नेत्यांना यश येणार का ते पाहायचंय. हेमंत चापुडे, Zee 24 तास, जुन्नर.
Zee 24 Taas.